हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओ. आणि हे बघा, आता वाजलेले रात्रीचे 8 आणि अंशिकाचे पप्पा अजून आम्हाला घ्यायलाच नाही आलेले. हे बघा, काय झालं बाळा? बोर झालं ना? बोर झालं? किडू आहे. बरं. हे बघताय ते पप्पांची वाट आणि त्यांचे पप्पा अजून कामावरतूनच नाही आलेले. आज त्यांना लेट झालंय थोडंसं, त्यामुळं आम्ही बसलो इथंच. आम्हाला घरी जायला पर्यायच नाही आहे. पर्याय आहे पण कसं आम्हाला रिक्षाने जावं लागेल आणि रिक्षाने जाऊन पण आम्हाला तिथून हे करावं लागेल. चला, आमच्या पप्पांचा आत्ताच फोन आलता का मी 5 मिनिटात येतोय म्हणून आवरून ठेवा. तर आम्ही आवरून ठेवलेलं आहे. आवरून म्हणजे काय नाही, आमचा डब्बा वगैरे पिशवीत टाकायचं आणि जायचं घरी, आहे की नाही बाळा? थोडं तुम्हाला फॅनचा आवाज येत असेल आणि बाहेरचा पण आवाज येतो, तर काही व्हिडिओ मी घरी गेल्यावर पण घेण्याचा प्रयत्न करेन, पण मला नाही वाटत घरी गेल्यावर व्हिडिओ होईल. हे बघा, हे असं चालू राहतं. टूल पाडून घेतलेला आहे त्या पायावर, म्हणून रडतोय, आहे ना? आ? हे नाटक. चला, आम्ही भेटतो आता तुम्हाला थोड्या वेळानं. आम्ही आता करतोय पोहे. काय करायचं गोंड्या? गुड मॉर्निंग कर. गुड मॉर्निंग म्हण बरं. म्हणताच येत नाही गुड मॉर्निंग. आम्ही करतोय नाश्त्याला आता पोहे. अजून करायचे इथं.
दुकानात जायचं आम्हाला.
हां, आम्हाला दुकानात जायचंय. कार्टून झोपलेलं आहे अजून. रात्री लय लेट झोपली, 11:30 वाजता झोपली. आणि आईंची झालेली शुगर कमी, तर मी त्यांना म्हणलं मी दुकानात जात नाही आज, तर बळजबरी करते का तू जा म्हणून.
मम्मा.
हो, तरी पण म्हणते ते का नका जाऊ. आणि आता दवाखान्यात जाऊन या तुम्ही त्यांच्यासोबत, आहे की नाही रे? आजीला म्हणा टूच करून या म्हण बरं. कसा येड आहे बघा. त्यांना शुगरचा त्रास आहे आणि त्यांची शुगर सारखी सारखी कमी होती, तर त्यांना म्हणलं दवाखान्यात जाऊन या, तर जात नाही आहे. हे कार्टून काही ना काहीतरी कुटाणा करतच राहतं. आज बळजबरीनं खेळतंय, नाहीतर खेळत नाही आहे. असा प्रॉब्लेम आहे बघा. घरी कामाचं पण प्रेशर पडतंय त्यांच्यावर. आणि ह्या 8-10 दिवस झाले, सकाळी उठला ना इतका रडतो ना, मला कशालाच हात नाही लावून देत. कशाला चटाई आणती तू?
दीदी कुठे आहे तुझी दीदी? झोपली ना? तू कशाला उठला? याचं सकाळीच काम असतं, माझ्यासोबतच उठायचं. हां, टाक ना तू चटई टाकून बस, तोपर्यंत मी पोहे करते हा आपल्याला. हं? पोहे करते हा. हां, चला, आम्ही आलेलो आहे दुकानी. तू काय खातोय?
चिप्स.
चिप्स मला दे ना. देण्यात हात लई पुढे आहे आमचा, लगेच आणून देईन. कोणी पण मागितलं का नाही म्हणत मी. नको बाळा मला, तू खा, तू खा. फ्रेंड्सला देतो, फ्रेंड्सला देतो. दे ना. का बरं? दे, घ्या मग. दीदी कुठे आहे दीदी? दीदी घरी आहे. दीदी झोपलेलीच होती अजून, आम्ही आलो तेव्हा पण नव्हती उठली. आता कधी उठते काय की ना. शाळेला दांडी मारली तिने, शाळेत गेली नाही बदमाश. आणि मी पण घरीच राहावा म्हणलं होतं आज, पण आई म्हणे जा म्हणे, नको राहू घरी, कारण आईंची झालेली शुगर कमी, त्यांना चक्कर येत होती सकाळी. म्हणून स्वयंपाक वगैरे केला, नाश्ता केला. त्यांना अगोदर नाश्ता करू घातला, तेव्हा त्यांना थोडंसं बरं वाटलं. ते चक्कर यायला लागली, थोडंसं खाल्लं ना मग बरं वाटतं त्यांना.
मम्मी नाही प्यायचं.
हां, मम्मीचं दूध प्यायचं नाही आहे. तू मोठा झाला ना आता? आता असं म्हणतो आणि 10 मिनिटानंतर इतका त्रास द्यायला लागतो ना, दे मला दूध, दे मला दूध, असं करतो. आता 2 महिन्याने आमचा देवांश 2 वर्षाचा होईल, है ना?
तुला.
हा, 2 महिन्याने आमचा देवांश 2 वर्षाचा होईल ऑगस्टमध्ये, 15 ऑगस्ट. हा, छोटं टँकर चाललंय 15 ऑगस्टला, आहे ना पिल्लू?
आमची
टँकर आलंय. तर चला, आम्ही ना तुम्हाला थोड्या वेळात भेटतो अंशुबाई आल्यानंतर. आता अंशुबाई आज बहुतेक सकाळी आता लवकरच येईन, कारण आज शाळेत गेली नाही आणि शाळेत गेली उठलीच नव्हती आम्ही येईपर्यंत, शाळेचा टाईम झालता. आता काय करते काय माहिती, उठल्यावर आई पाठवतात का काय, लवकर आवरून काही सांगता नाही येत. लवकर जर उठली तर आहे, नाही तर मग काय नाही. आईंची पण तब्येत बिघडली. मी घरी राहते म्हणलं तर मला पण घरी नाही राहून दिलं त्यांनी. जा म्हणे तू, मी करन म्हणे हळूहळू. असा प्रॉब्लेम आहे बघा.
तरी त्यांना म्हणलं काहीच काम काढू नका, फक्त जे वरचं आहे तेच करा म्हणलं. तेवढे भांडे घासा आणि धुणं धुवा म्हणलं, बाकी काहीच करू नका. त्यांना दुपारून बरं वाटलं तर त्यांना दम निघत नाही, त्या करत बसतात हे ते. आणि मेन म्हणजे कसं, मुलं पण घरी नाही ना, मग मन नाही लागत कशात. त्या म्हणते मग काम काम पडलेलं असतं, मग करते म्हणे तेच हळूहळू, लक्ष नाही लागत कशात मुलं नसले की. हे मुलं इतके खोडीचे आहे ना, घरी अजिबात राहत नाही. हा तर लय आगाव झालाय देवांश आमचा. हळू खा जरा, हळू खा, हळूच खा. देवांचे पप्पा गेलेले, आम्हाला रात्री घरी जायला 9 वाजले होते फ्रेंड्स, खूप उशीर झाला. आणि आम्ही एरवी 8:15पर्यंतच बंद करतो दुकान, कारण आता सीझन नाही एवढं तर कस्टमर नाही राहत, त्यामुळं लवकरच बंद करतो. आणि प्रॉब्लेम कसा आहे कस्टमरचा न्यायचा काही प्रॉब्लेम नाही, मी 9, 9:30पर्यंत पण बसू शकते. पण ना देवांश आणि अंशिका दोघं पण इथं असतात ना, तर हां, देवांश आणि अंशिका दोघं पण इथं असतात ना, संध्याकाळी ना हे थांबत नाही. मग संध्याकाळी करतात हे गडबड जेवणाची. यांना 7, 7:15पर्यंत जेवायला लागतं, त्यामुळं हा सगळा प्रॉब्लेम होतो. चला, आम्ही भेटतो तुम्हाला अंशू दिदी आल्यावर. कुठे गेला रे तू? कुठे गेला? हे बघा, लपतोय तो. चला, भेटते तुम्हाला अंशिका आल्यानंतर. तू का बरं आली ग इथं?
बाबा चहा घेऊन यायली.
हा, तू का बरं आली?
आमची ती बिस्किट आणि बाबा बिस्किट.
बिस्किट आणली बाबा. नाही खेळते तू. शुबाई, आज तू शाळेत गेली का डुगू? का बरं?
बंद झाली होती शाळा.
बंद. अगं वेडाबाई, तू शाळा बंद झाल्यानंतर उठली आज. हे आज शनिवार, आज अर्धी शाळा. तुला गाणं शिकवलं ना तुझ्या मॅडमनी? अर्धी शाळा शनिवार, शाळेला सुट्टी. हे बरं पटकन येतं रविवार. हं? किती बदमाश आहे बघा. आणि ही ना आज शाळेत गेली नाही बरं का फ्रेंड्स, ही ना खूप बदमाश मुलगी आहे. मला काय म्हणली म्हणे, जर आधी काय म्हणली, मी शाळेत जाईन. मी म्हणलं तू शाळेत जा, पण रोज गेली पाहिजे, रडली नाही पाहिजे. तर म्हणे हां बस, म्हणे मी शाळेत जाणार, रडणार नाही आणि तुला सोडून राहीन, पण मला ना दर संडेला सिद्धिबागेत घेऊन चालायचं. आमच्या इथं गार्डन आहे फिरायला मुलांसाठी, खेळणे वगैरे भरपूर आहे तिथं. तर हां, भरपूर खेळणे तिथं मुलांना खेळायला. ही काय तिच्या पप्पाला काय म्हणे, मला घेऊन चल म्हणे तिथं तर रविवारी. तर तिचे पप्पा जेव्हा म्हणाले मी घेऊन जाईन म्हणे तुला दर रविवारी, तेव्हा ही ऐ लागन तिला, तेव्हा ही शाळेत गेली, शाळेत बसायला लागली. आणि आज शाळेत गेली नाही, मग पप्पा नेणार नाही तुला आज, एक संडे कॅन्सल. लगेच भांडणं चालू होते. देवांश ना ऐकत नाही अजिबात. आणि आता बाबा येते चहा घेऊन. ते टेम्पो पलीकडं मैद्याचं गोडाऊन आहे, तर ते मैदा भरण्यासाठी आला, टेम्पो आलेला आहे. काय करायला जादू मंतर करा बरं एकदा. आणि आजीला बरं वाटत होतं का ग? आ तू आली तेव्हा आजी उठली होती ना? तू आली तेव्हा आजी काय करत होती? आईंची तब्येत पण खराब आहे आज, मलाच करमे नाही तर काय आता, पण पर्याय नाही आहे माझ्याकडं. त्यांना म्हणलं होतं मी घरी राहते चांगलं, तर म्हणे नाही नाही घरी नाही राहायचं म्हणे, तू तुझं जा म्हणे, मी माझं करन जेवढं होईन तेवढं. असं प्रॉब्लेम आहे बघा. खेळणं. तर चला आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि थोडासा आवाज आहे तर हे आवाज तुम्हाला आता रोजच ऐकायला भेटणार आहे ना? हा हा, तुम्ही रडू नका. ते कुठं रडतात ते? चला, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.